आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. या दिवशी दिव्यांची पूजा का केली जाते हे आज आपण आजच्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. सो व्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगी आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. त्यामुळेच त्या सुरुवातीच्या आधीच घरातील सर्व दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. दिव्यांची पूजा करण्यासाठी खास असे कणकेचे दिवे तयार केले जातात. हे कणकेचे दिवे आपण गुळाच्या पाण्यातही बनवू शकतो. गुळाच्या पाण्यात बनवल्याने ते इतके चविष्ट होतात की आपण नैवेद्य म्हणून जेवताना ते सगळ्यांना खायलाही देऊ शकतो. तसेच पूजेच्या ठिकाणी किडामुंगींच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात आणि त्यामुळे अन्नपूर्णा देवीही प्रसन्न होते. त्यामुळे कणकेचा एक तरी दिवा आपण या दिवशी बनवावा. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांची देखील पूजा केली जाते. कारण असं म्हणतात की आपल्या घरातील लहान मुलं हे देखील आपल्या वंशाचे दिव्याचे प्रतीक असतात. लेक म्हणजे वंशाची पणती आणि मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. त्यामुळेच आपल्या मुलांचीही या दिवशी आपण मनोभावे पूजा करावी. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केल्याने घरात लक्ष्मी नांदते. सुख समृद्धी ऐश्वर वैभव सर्व काही लक्ष्मी आपल्या पदरात टाकते. त्यामुळे या दिवशी नक्कीच आपल्या घरातील दिव्यांची पूजा करावी. दीप अमावस्येची अशीही एक मान्यता आहे की आजच्या दिवशी आपले पूर्वज, आपले पित्र आपल्या वारसांना आशीर्वाद देण्यासाठी येतात.
मग यमसदनी परत जाताना त्यांच्या मार्गी अंधार नसावा आणि त्यांचा मार्ग प्रकाशाने भरलेला असावा म्हणून दिव्यांची आरास केली जाते, म्हणजेच दिवे पेटवले जातात. त्यामुळेही आजची दीपा अमावस्या साजरी करतात आणि या दिवशी आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी दक्षिण दिशेला एक तरी दिवा ठेवावा अशी मान्यता आहे. सो अशा प्रकारे दीप अमावस्या मनोभावे साजरी केली जाते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही देखील आणखीन कोणत्या वेगळ्या पद्धतीने दीपा अमावस्या, आषाढी अमवस्या साजरी करत असाल तर तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सो अशा प्रकारे तुम्हीही प्रत्येक वर्षी दीप अमावस्या साजरी करा.